काठी राहतात आम्ही. रात्री दोन दिवस झालं सारखा पूर येतोय. आमची शेळ्या करडं, आमची जनावरं ढोरं सारी वाहून गेले ते. आमच्या रानातलं पीक पण सारं वाहून गेले. आम्हाला घालायला आता कपडा नाही राहिलेला, घरात धान्य नाही राहिलं. मग आम्ही आता ही लेकरं बाळ कशी जगवायची? या आजारी माणसाला आम्ही काय करावा?
काय मागणी काय राहिला?
आता हे दुखण्या भाण्याच्या माणसाची कशाने भरपाई करायची? आम्ही दवाखान्यात गेलो तर मार्ग नाही. मग आता कशाने न्यावात? आमच्यापाशी नाही तर राहिलं काही.
आता परिस्थिती काय आहे घरात?
आता परिस्थिती काय, आता कपडा नाही घालायला, खायला धान्य नाही राहिलं. लेकरं बाळ अशी बसावं लागते ते पाण्यात रात्रभर.
नाव सांगा.
नाव नाव आडनाव.
शकुंतला शकुंतला उद्धव भाकरी.
पत्र्याचं घर आहे आमचं आणि बाळातीने सरा लोंढा आला, लोकांच्या घरात गेलो तर राहायला. सरा वरून आलं पाणी असं गुरं डोरं रातभर म्हैस गाय ह्यात केला पाण्यात रातभर जाग शिरलं ना. आता खायला सुद्धा धान्य नाही राहिलं, काही नाही राहिलं, इतकं पाणी शिरलं.
आता काय मागणी तुमची?
हा शासनाने मग आता घर नाही दार नाही, मदत करावा ना. आणि मोरं नाल्या द्यावात, सारा उलातलंय पाणी येतंय खालून वरून, नाल्या बांधल्यावर कशाला उलतन पाणी? असंच आहे मग काय घर सुद्धा नाही आम्हाला, सारं अख्खं पाणी त्यात शिरलं.
तुमचं नाव?
रत्न मला.
आडनाव सांगायचं.